नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिम्पल ड्रेसचं कटिंग. तर kurti cutting करण्यासाठी मी इथं अस्तर आणि हे कुर्तीचं ओरिजिनल कापड आहे. तर आता इथे मी तुम्हाला ओरिजिनल कापडवरती कटिंग करून दाखवणार नाही, कारण अस्तरवरती कटिंग करणार आहे, कारण इथं मला लाँग स्लीव्ज बनवायचे आहेत आणि हे कापड जे आहे ते जॉईंट आहे. आता ह्या कापडाला जर मी डबल घडी करून आहे असं डायरेक्ट कपड्यावरती मेजरमेंट घेऊन जर कटिंग केलं तर स्लीव्जला कापड उरणार नाही, कारण लाँग स्लीव्ज आहे. टोटल स्लीव्जची लेंथ सतरा इंच आहे. त्यामुळे मी अगोदर अस्तरवरती कटिंग घे कटिंग करणार आणि मग यावरती ठेवून, म्हणजे हे जे प्लेन कापड आहे बॅक साईडचं, याच्या एका बाजूला बॅक साईडचं कटिंग करून दुसऱ्या बाजूला आपण स्लीव्जचं कटिंग करू शकतो. तर चला, हे तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. या बाजूला आपण स्लीव्जचं कटिंग करणार आहे आणि एका साईडला अस्तर ठेवून बॅक साईडचं कटिंग करणार आहोत. तर आता मी ड्रेसचं कापड बाजूला ठेवते आणि आपण आता अस्तरवरती कटिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे जे अस्तर आहे ते सुद्धा मी इथे अडीच मीटर घेतलेलं आहे. आता अडीच मीटर अस्तरमध्ये आपण कटिंग करणार आहोत. तर तुमची जी काही उंची असेल त्यानुसारच तुम्ही इथे पूर्ण ड्रेसची उंची टाकून घ्यायची आहे. आता हे कापड आहे हे फोर फोल्ड मी करून घेत आहे. हे अशा पद्धतीने ह्याला फोर फोल्ड करून घ्यायचं, कारण आपण बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्हींची सोबत कटिंग करणार आहोत. तर आता इथे कापड मी फोर फोल्ड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकसारखं बघून घ्यायचं आहे, खालीवर आहे की काय असेल तर व्यवस्थित सेट करून घ्यायचं किंवा मग मार्किंग करून सरळ करून घ्यायचं आहे. आता ही बंद बाजू मी माझ्या बाजूकडून ठेवलेली आहे, ओपन बाजू पुढच्या बाजूला आहे. तर ड्रेसचं मेजरमेंट टाकताना सगळ्यात आधी ड्रेसची उंची टाकायची असते. तर मला इथे टोटल उंची तयार हवी आहे चाळीस इंच, तर त्यामध्ये मी दोन इंच प्लस करून पूर्ण उंचीचं माप टाकणार आहे. तर हे पहा, मेजरमेंट टेप मी अगदी सुरुवातीपासून पकडलेला आहे. तयार पाहिजे तर चाळीस आणि टोटल आपलं कापड आहे बेचाळीस, म्हणजे मी ही पूर्ण उंची घेणार आहे. इथे मी कट करणार नाही, कारण आपल्याला दोन इंच एक्स्ट्राच ठेवायचं असतं. तर ही झाली पूर्ण उंची बेचाळीस. आता इथे तुम्हाला खालीवर दिसत असेल ते नंतर आपण कटिंग करताना सरळ करून घ्यायचं आहे. इथे पण वरती पण ज्यावेळेस तुम्ही मापं टाकता तर इथे पण व्यवस्थित खालीवर आहे का ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता इथे पण खालीवर झालेलं आहे, हे मी थोडंसं व्यवस्थित करून घेते. आता सगळ्यात आधी आपण इथे थोडंसं मार्किंग करून घ्यायचं आहे, खालीवर होऊ नये म्हणून. तर हे मार्किंग केलेलं आहे. याच्या खाली जसं की मी तुम्हाला बोलले बेचाळीसची आपण उंची टाकलेली आहे. आता चेस्ट साईज आहे इथं चाळीस इंच, पण आपण ड्रेस शिवताना लुजिंग दोन इंच ॲड करायचे असते. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता त्यावेळेस आपण जर अंगावरती माप छत्तीस आलं असेल तर त्यामध्ये मेजरमेंट टाकताना त्यामध्ये दोन इंच प्लस करून मेजरमेंट टाकतो. त्याच पद्धतीनं जर तुम्ही ड्रेस शिवत असाल आणि ड्रेसचंही अंगावरती माप तुमचं चाळीस इंच आले असेल तर तुम्ही ज्यावेळेस कटिंगला ड्रेस घेता त्यामध्ये चाळीसमध्ये दोन इंच प्लस करायचं म्हणजे बेचाळीस होतं आणि मग त्याचा चौथा भाग करायचा आणि मग चौथ्या भागाचं मेजरमेंट टाकायचं, म्हणजे ड्रेस फिटिंगला अगदी व्यवस्थित बसतो आणि लुजिंगही जास्तीचं राहतं. जर कमी जास्त झालं म्हणजे ब्लाऊज टाईट झाला तर आपण उसवून घेऊ शकतो. कमी तर होत नाही, थोडंसं एक्स्ट्राच ठेवायचं कारण चाळीस साईज आहे अंगावरती माप आणि आपण बेचाळीसचं माप टाकणार आहे, प्लस आपण दोन इंच सिलाई मार्जिन पण सोडत असतो. अशामध्ये ड्रेस लूज झाला तरी चालतो, लूज झाला तर आपण अर्धा इंच शिलाई मारू शकतो. पण जर आपण बरोबर चाळीस साईजची छाती आहे आणि चाळीसचं जर माप टाकलं आणि दोन इंच लूजिंग दिलं तर बऱ्याच वेळा ड्रेस टाईट होतात आणि मग एक्स्ट्राची सिलाई मार्जिन नसल्यामुळे मग पूर्ण ड्रेस फसला जातो. म्हणून नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा आणि कुठल्याही Dress Cutting करताना जर चाळीसचं माप घेतलं तर आपण अर्धा इंचाची नंतर लूजिंग देतोच, पण आपण सुरुवातीलाच जर लूजिंग दिली तर आपल्याला ती अर्धा इंचाची लूजिंग देण्याची गरज पडत नाही. तर चला, चाळीस साईज आहे, शोल्डर इथं आहे, अंगावरती माप घेतलं तर तेरा इंच शोल्डर आलं तर त्यामध्ये आपण एक इंच प्लस करणार आहे, म्हणजे चौदा इंच अर्धा इंच सिलाईमध्ये जातं. तर चौदाचा हाफ घ्यायचा आहे कारण आपण बॅक नेक आणि फ्रंट नेक कमीच गळा ठेवणार आहे. अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही कळी कमी गळा ठेवता त्यावेळेस तुम्ही शोल्डर हाफ इंचच घ्यायचं. डीप नेक जर तुम्ही गळा शिवणार असाल बॅक साईडचा, शक्यतो ड्रेसला कुणी शिवत नाही, पण जर पटियाला वगैरे असेल तर मटका गळा वगैरे करतात डीप, अशा वेळेस तुम्ही जसं आपण ब्लाऊजला मेजरमेंट टाकतो तसं मेजरमेंट टाका. पण इथे मी बॅकला डीप नेक बनवणार नाही आणि फ्रंटचा गळा पण आपला तयार सहाचा आहे, त्यामुळे इथे मी शोल्डरचं अर्धाच घेणार आहे, म्हणजे शोल्डर इथे घ्यायचा आहे आपण सात इंच. तर हे पहा, शोल्डर मी घेतलेला आहे सात इंच. हे पहा, शोल्डर आपण घ्यायचा आहे सात इंच. त्यानंतर येतं आर्महोल, त्यासाठी आपण पुन्हा एकदा या बाजूने पण सात इंचावर एक मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजेच इथलं जे आर्महोलचं आपण मेजरमेंट देतो तो अलीकडे पलीकडे होणार नाही, त्यासाठी मी ते एक सात इंचावर मार्क केलेला आहे. आणि या मार्क केलेल्या भागापासून खाली आपण आर्महोल घेणार आहोत. आता बेचाळीस साईज चेस्ट आहे आणि ह्या बेचाळीस साईज चेस्टसाठी तुम्ही जेवढं शोल्डर घेता त्यापेक्षा पाऊण इंच तुम्ही आर्महोल एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. तर आपण शोल्डर सात इंच घेतलेला आहे, तर मी आर्महोल घेणार आहे इथं सव्वा सात इंच. सव्वा सात इंच आर्महोल घेतलं की आता ही आर्महोलची लाईन आपण सरळ करून घ्यायची आहे अगोदर.
तर पहा, आता आपण अगोदर गळ्याचं मेजरमेंट घेऊया. इथे मला तीन इंच गळा बनवायचा आहे, तर मी इथं गळ्याचं मार्किंग तीन इंचावर करणार आहे. जसं की मी तुम्हाला बोलले, मला फ्रंटचा गळा सहा इंचाचा पाहिजे तयार, तर त्यासाठी मी साडेसहा इंचावर मार्क करणार, कारण साडेसहा इंच मार्किंग केलं तर अर्धा इंच सिलाईमध्ये जातं आणि तयार आपला सहा इंचाचा गळा होतो. हे पहा, अशा पद्धतीने झाला आहे. तुम्ही इथे कुठलाही शेप देऊ शकता. आता मला इथे पानगळ्याचा शेप द्यायचा आहे, तर मी तुम्हाला दाखवते पानगळ्याचा शेप देताना अशा पद्धतीने मी हा देणार आहे. पण आता इथे मी नॉर्मल असा तुम्हाला देऊन दाखवते. अशा पद्धतीने हा मी पानगळ्याचा शेप दिलेला आहे आणि असा मी ब्लाऊज शिवून सॉरी ड्रेसचा गळा पानगळा शिवणार आहे. तर आता आपण टाकूया चेस्टचं माप. जसं मी तुम्हाला बोलले की बेचाळीस साईज चेस्ट आहे, तर बेचाळीसचा चौथा भाग इंच साडेदहा इंचावर मार्क करायचं आणि त्यानंतर शिलाई मार्जिन आहे ती दोन इंच आपण इथे ठेवणार आहोत. तर हे अशा पद्धतीने हा मेजरमेंट टेप ठेवलेला आहे आणि दोन इंचावरती मी शिलाई मार्जिन सोडलेली आहे. हे झालं आपलं चेस्टचं माप, ही झाली शिलाई मार्जिन. त्यानंतर चेस्टचं मार्किंग करून झाल्यानंतर आपण पाहणार आहोत ड्रेससाठी उंची, कमरेची आणि हिपची उंची किती घ्यायची. हेवी साईज चेस्ट आहे आणि ड्रेसची उंचीही भरपूर आहे. कमरेची उंची इथे पंधरा ते साडेपंधरा इंचावर घेऊ शकता. आता मी इथे कमरेची उंची घेणार आहे पंधरा इंच आणि हिप तुम्ही बावीस ते साडेबावीसपर्यंत घेऊ शकता. आता मी इथे हिप घेणार आहे बावीस इंच. ही उंची उंचीनुसार किंवा चेस्ट साईजनुसार बदलते. तर बेचाळीस साईजसाठी पंधरा इंच कंबर, पंधरा इंचावरती कमरेची उंची आणि बावीस इंचावरती हिपची उंची बरोबर असेल. तर आता आपण सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथे आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता मी इथे शोल्डर अर्धा इंच डाऊन करून घेते, का तर ड्रेसचे गळे उतरू नाही म्हणून. तर मी अर्धा इंच आतमध्ये मार्क केलेला आहे. आता इथे जसं आपण रेग्युलर शोल्डरचं आर्महोलचं मार्किंग करतो त्याच पद्धतीने एक इंचावरती आणि दीड इंचावरती इथे मी मार्क करून घेते आणि नंतर आपण हा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथे थोडंसं डाऊन करायचं आहे, म्हणजे ड्रेस इथे फिटिंगला व्यवस्थित बसतो, टाईट होत नाही.
आर्मोल आणि हा बॅकचा आर्मोल अशा पद्धतीने आर्मोलचं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर कंबर इथे आहे अडतीस इंच, अडतीसमध्ये दोन प्लस करायचं म्हणजे चाळीस इंच होतं, तर चाळीसचा चौथा होतो दहा इंच आणि दोन इंच ठेवणार आहोत इथे शिलाई मार्जिन. या लाईन आपण आधी सरळ आखून घेऊया, म्हणजे आपल्याला शिलाई करताना आणि मार्किंग करतानाही सोपं पडतं. आता हा जो पॉईंट आहे दोन इंचाचा शिलाई मार्जिनचा, हाही जोडून घ्यायचा आहे. हिपचं मेजरमेंट टाकायचं आहे, तर हिप इथे आहे चव्वेचाळीस इंच, दोन इंच लुजिंग द्यायचं आहे म्हणजे सेहेचाळीस होतं आणि सेहेचाळीसचा चौथा भाग होतो साडे अकरा इंच, साडे अकरा इंचावरती मार्क करायचा आहे. आणि हिपला मात्र इथे दोन इंच शिलाई मार्जिन द्यायची नाही, इथे फक्त एक किंवा सव्वा इंच शिलाई मार्जिन ठेवायचे आहे. आता इथे मी सव्वा इंच शिलाई मार्जिन ठेवते, म्हणजे पहा आपण चेस्टमध्येही दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे आणि कमरेमध्येही दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे, परंतु हिपमध्ये नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, हिपमध्ये फक्त जे काही मेन मेजरमेंट आहे आपलं चेस्टचा, हिपचा चौथा भाग घेतला आहे इथं आपण आणि सव्वा इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. आता हेही मार्क करून घ्यायचं आहे. इथे हिप जी आलेली आहे आपण एकदा मेजर करून घ्यायचं आहे, हिपचं मेजरमेंट किती आहे. इथे जवळजवळ तेरा इंच ही टोटल हिपची उंची बसते, तर एवढंच माप इथे घ्यायचं आहे तेरा इंच आणि इथं घ्यायचं आहे. इथे आपण कट घालणार आहोत ड्रेसला, त्यामुळे कटसाठी एक इंच म्हणजे टोटल चौदा इंचावर मार्क करायचा आहे. जर तुम्हाला रुंद नेप हवा असेल तर मेजरमेंट आपण जुळवून घ्यायचं आहे. Cutting करताना सगळ्यात आधी वरचा गळा जो आहे तो डाऊन करून घ्यायचा राहिला आहे आपला, तर तो अर्धा इंच इथे गळा डाऊन करून घ्यायचा आहे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. आता आपण करून घ्यायचे आहे Cutting. तर आता जो खालीवर भाग होता आपण तो इथे कट केलेला आहे आणि इथून सगळ्यात आधी आपण घेणार आहोत आता साईडचं कटिंग करून झाल्यानंतर आपण जो शोल्डर डाऊन केलेला होता अर्धा इंच तो इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट वेगळे करून घ्यायचे आहेत. पण त्यापूर्वी आपण हे जे शिलाईसाठी जे कट मार्किंग केलेले आहेत तिथे कट द्यायचा आहे. सगळ्यात पहिला फिटिंगचा कट येईल, त्यानंतर गळ्याचा कट येईल आणि दुसरे कट येतील ते चेस्ट साईजचा, हिपचा आणि कंबरचा. तर असे हे कट दिल्यामुळे काय होतं की शिलाई करताना अगदी सोपं पडतं आणि बरोबर दोन्ही पार्ट व्यवस्थित एकसारखे जोडता येतात. तर आता हा जो पार्ट आहे हा बॅक पार्ट आहे, याचं काही कटिंग करायचं नाही, हा वेगळा करून घेऊया. आणि फ्रंट पार्ट जो आहे त्याचं मात्र आपल्याला फ्रंट आर्मोल कटिंग करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी ड्रेस जे पॅटर्न आपण कट केलेला आहे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा फ्रंट आर्मोलसुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने दोन्ही पार्टचं कटिंग करून झालेलं आहे अस्तरवरती. आता हे मी जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्यावरती ठेवून कटिंग करून तुम्हाला दाखवते. तर चला या कपड्यावरती आपण कटिंग करूया. पण हे इथे जमणार नाही तर मी सा सरळ हे आता जमिनीवर अंथरून कटिंग करते, म्हणजे व्यवस्थित कटिंग होईल. आता हे पहा, मी हे जो पार्ट आहे फ्रंट पार्ट हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पहा खालीच मी जमिनीवर कापड अंथरलेला आहे आणि हा जो पार्ट आहे हा मी बॅक पार्ट आहे तो मी हे जे कापड उरलेलं होतं याच्या एक साईडला टाकलेलं आहे, म्हणून माझ्याकडे हे कापड अखंड असं स्लीव्ससाठी निघालेलं आहे. तर आता आपण बॅक पार्ट फ्रंट पार्ट व्यवस्थित घडी करून ठेवणार आहोत आणि आता हे जे पार्ट आहे यामध्ये स्लीव्हचं कटिंग करणार आहोत. आता हे जे उरलेलं कापड आहे याला मी व्यवस्थित सेट करून घेते. हे पहा, हे डबल फोल्ड आहे, याला फोर फोल्ड करून घ्यायचं आहे कारण आपण दोन्ही स्लीव्हचं कटिंग सोबत करणार आहोत.
आता हे फोर फोल्ड झालेलं आहे, पण खालीवर टोटल इथे पहा तर सतरा इंचच हे कापड आहे, कारण हे पण खालीवर आहे. या बाजूने आपण सारखं करून घेऊया अगोदर. तर आता हेही सारखं केलंय. त्यानंतर आपण पाहायचं आहे तर हे टोटल सतरा इंचच असेल तर यामध्ये आपण दोन इंचाची पट्टी नंतर ॲड करायची आहे. हे पहा, हे टोटल सतरा आहे. आता यावरती मी माप टाकून घेते, कारण एवढी लांब बाही बनवण्यासाठी आपल्याकडे तेवढं कापड नाही अवेलेबल. तर मग इथे काय करणार आहे, सतरा इंच आणि दीड इंचाची पट्टी येईल आणि अर्धा इंच सिलाई मार्जिन, म्हणजेच इथे मी दोन इंच वाढवून घेणार आहे. ही अर्धा इंच वरच्या बाजूने सिलाई मार्जिन जर सोडली तर साडे सोळा इंच तयार स्लीव्ज होईल आणि खाली आपण दोन इंचाची पट्टी काढणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला वेगळं मेजरमेंट दाखवते. तर सगळ्यात आधी आपण स्लीव्हचं मार्किंग करून घेऊया.
तर मार्किंग करण्यासाठी स्लीव्हची उंची टाकायची आहे. तर
आता इथे बेचाळीस साईज चेस्टसाठी आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत. तर बाहेर रुंदी इथे टाकणार आहे मी साडेआठ इंच. आता स्लीव्जचं कटिंग कसं करायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. म्हणजेच चेस्ट साईजनुसार वेगवेगळी मेजरमेंट कशी घ्यायची ते जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता बेचाळीससाठी आपण साडेआठ इंच रुंदी आणि कॅप हाईट घेतलेली आहे पावणे चार इंच आणि ही तिरकी लाईन आखून घेतली. त्यानंतर या लाईनीचा मध्य काढायचा आहे. मध्याच्या बाहेर अर्धा इंच मार्किंग करायचा आहे आणि खालचा जो मध्य आहे त्याचा मध्य काढून पाऊण इंच मार्किंग करून या दोन्ही लाईन आखायच्या आहेत. त्यानंतर आर्महोलचा बाहेरचा सेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण देणार आहोत दंडघेर. दंडघेर टोटल बारा इंच आहे, बाराचा अर्धा सहा, दीड इंच सिलाई मार्जिन. इथे मात्र दोन इंच घ्यायचे आहे कारण आपण ब्लाऊज फिटिंगसाठी दोन इंचाचे सिलाई मार्जिन घेतलेले आहे. खाली दंडघेराजवळ तुम्ही दीड इंच घेऊ शकता. तर इथे थोडंसं मी कर्व करून घेतलेलं आहे कारण लॉंग स्लीव्ज आहे. तर या पद्धतीने स्लीव्जचं मार्किंग झालेलं आहे आणि बाहेर आपण सिलाई मार्जिनचंही मार्किंग करायचं आहे आणि जो मा सिलाई मार्जिनचा भाग आहे तोही मार्किंग करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने स्लीव्जचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण घ्यायचं आहे स्लीव्जचं कटिंग करून. अजून फ्रंट आर्महोलचं कटिंग करायचं राहिलेलं आहे, तो मी पार्ट तुम्हाला नंतर सांगते. अगोदर हा जो पार्ट आहे हा वेगळा करून घ्यायचा आहे. स्लीव्जचं सेंटरला इथे कट द्यायचा आहे म्हणजे सेंटर पॉईंट लक्षात येईल. त्यानंतर ही स्लीव्ज आहे याचा आतला आर्महोल देऊन घ्यायचा आहे आणि ही दोन्ही पार्ट ओपन करायचे आहे, दोन्ही पार्ट वेगळे करायचे आहे. म्हणजेच एका बाजूला दोन्ही स्लीव्जचं कटिंग फ्रंट पार्टचं होऊन जाईल. म्हणजेच हे झाले फ्रंट पार्ट. तर या पद्धतीने स्लीव्जचं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण दोन इंचाची जी मी दीड इंचाची पट्टी बनवणार आहे त्यासाठी तीन इंच रुंदीचं मी इथे कापड घेणार आहे. मी इथे तीन इंच रुंदीची ही पट्टी क कट करून घेतलेली आहे. हिला आपण डबल फोल्ड करून शिवून घेणार आहेत. अशा दोन पट्ट्या मी तयार केलेल्या आहे. म्हणजेच ही जी तयार स्लीव्ज आपली होणार आहे ही सतरा इंच उंचीची टोटल पूर्ण होणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, जर तुम्हाला मी हे स्लीव्जचं कटिंग आवड आवडलं असेल तर सांगा आणि पूर्ण ड्रेसचं कटिंग तसंच स्लीव्जचं कटिंग करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.